नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा संदर्भातील कांद्याच्या भावात वाढ होणार का, कधी होणार, किती होणार, कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारण, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनल नवीन असाल तर महा हवामान आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतोय. करू शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कांदा बाजारात राहणार गुरुवारपर्यंत बंद. शहरातील गड्डा यात्रा आणि महापालिका निवडणुकीसाठी गुरुवारी होणाऱ्या मतदानामुळे सोलापूर बाजार समिती रविवार ते गुरुवार 16 तारखेपर्यंत बंद राहणार आहे. मोठ्या कालावधीसाठी बाजार बंद असल्यामुळे सुट्टीनंतर मोठ्या प्रमाणात बाजारात आवक होणार आहे. अशा प्रकारची ही महत्त्वाची अपडेट आहे. एकंदरीतच या ठिकाणी बघितलं सोलापूर शहराचे ग्रामदैवत असणाऱ्या सिद्ध रामेश्वरांच्या यात्रेनिमित्त होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमामुळे दरवर्षी कांदा बाजार बंद ठेवला जातो. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी बघितलं तर सोलापूर महापालिकेच्या निवडणूक सुरू आहे, त्यामुळे प्रशासनाने या दिवशी शहरातील सर्व आस्थापनांना सुट्टी देण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे रविवारपासून गुरुवारपर्यंत 5 दिवस सलग कांदा बाजार बंद राहणार असल्याची माहिती आहे. आणि अशा प्रकारच्या महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या बातमी सर्वात अगोदर पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या अपडेट सर्वात अगोदर आपण घेऊन येत असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे. कांदा संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाच्या बातम्या आपण सर्वात अगोदर घेऊन येतच असतो. तशीच ही महत्त्वाची अपडेट आहे जी तुमच्यापर्यंत पोहोचली. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा व्हॉट्सअप, फेसबुक आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून. व्हिडिओ पुढील व्हिडिओमध्ये असे का माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स तोपर्यंत थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. जास्तीत जास्त व्हिडिओ नक्की शेअर करावा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असे एका माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स. तोपर्यंत इथे थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. जास्तीत जास्त व्हिडिओ नक्की शेअर करावा ही विनंती राहणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असे एका माहितीपूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स. तोपर्यंत थांबतोय. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद.